मित्रो नमस्कार, रोखठोकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी अर्थातच पुरुषोत्तम आवारे पाटील. 2 दिवसापासून आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाषेचा घसरणारा स्तर आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. अर्थात या सगळ्यांचा केंद्रबिंदू आहे मुंबईचं मातोश्री. मातोश्री हे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निवासस्थान. बाळासाहेब गेल्यानंतर त्यांचे चिरंजीव आणि राहिलेल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं आता ते निवासस्थान. मित्रांनो, मातोश्री या शब्दाविषयी गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारणात मोठं वलय आणि एक रहस्य निर्माण झालेलं आहे. जे जे मातोश्रीच्या सेवेत असतात, शिवसेनेच्या सेवेत असतात, ते एकदा शिवसेनेतून बाहेर पडले की मातोश्री संदर्भात एवढ्या काही गोष्टी सांगायला लागतात की मातोश्री विषयीचं असणारं कुतूहल आणखी वाढायला लागते आणि राजकारणात आणि सामान्य लोकांना असं वाटायला लागतं, थोडं या संदर्भात इंटरेस्ट वाटणाऱ्या लोकांना, की मातोश्रीच्या गुहेमध्ये आणखी किती रहस्य दडलेली आहे. याच मातोश्रीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी काही आरोप केले. हा आरोप होता की शिवसेनेमध्ये 2 मर्सिडीज मातोश्रीवर दिल्या की तुम्हाला एक पद मिळतं. अर्थात हा डिलिंगचा आरोप होता आणि मातोश्री संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भामध्ये हे डिलिंगचे आरोप काही आज झालेले नाही. हा एवढं निश्चित की नीलमताई गोऱ्हे यांनी दिल्लीला म्हणजे देशाच्या राजधानीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या एका चर्चेमध्ये असे घडलो आम्ही, या चर्चेमध्ये काही प्रश्नांना उत्तर देताना हे स्टेटमेंट त्यांनी केलंय. त्याच्यामुळे एक मोठं वादक निर्माण झालं आणि शिवसेनेचे प्रवक्ते जे आहेत खासदार संजय राऊत यांनी यांचा हा आरोप अर्थात अत्यंत जिव्हारी लागला, कारण ते उद्धव ठाकरेंचे अत्यंत जीवश्च आणि कंठस्थ असे सहकारी आहेत आणि आपल्या सहकार्यावर मातोश्रीवर अशा पद्धतीचा आरोप शिवसेनेतून बाहेर पडलेली एखादी महिला करत असेल तर तो जिव्हारी लागणं स्वाभाविक. संजय राऊत यांचं सुद्धा वर्तन घसरलं, शब्द घसरले. अत्यंत खालच्या पातळीवर त्यांनी आज सकाळी माध्यमांशी बोलताना नीलमताई गोऱ्हे यांच्या संदर्भात, की ज्या नीलम गोऱ्हे महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती आहेत आणि एक महिला आहेत, त्यांच्या संदर्भात नीलम गोऱ्हे ह्या अतिशय निर्लज्ज अशा बाई आहेत आणि त्या नमक हराम आहेत असा शब्दप्रयोग त्यांनी केला आणि वरून माध्यमांना दमसुद्धा दिला की हे शब्द डिलीट करू नका तुम्ही, मग त्या पडद्यावर दाखवताना फुल्या फुल्या करता, कारण की मी वापरलेले शब्द हे अनपार्लमेंटरी नाही आहेत, असंसदीय शब्द नाही आहेत, अशा पद्धतीचा हळूवार दम सुद्धा माध्यमांना दिला.
वक्तव्य केलं, आरोप केले, त्याच्यानंतर तुम्ही
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाही आहे, नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाही आहे. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, काय बिग बिग काय म्हणता ते.
मूळ मुद्दा असा आहे की साधारणतः 2.5-2.75 वर्षापूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. एकनाथ शिंदेंनी आपले 40-45 शिलेदार घेऊन ते गुवाहाटीला गेले. त्याच्यानंतर एक मोठं राजकीय नाट्य महाराष्ट्रामध्ये घडलं. मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला. उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं. भारतीय जनता पक्षाचा डाव यशस्वी झाला. त्यांनी एकनाथ शिंदेंना घेऊन एकनाथ शिंदेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. तेव्हापासून शिवसेनेला, ठाकरेंच्या शिवसेनेला जी गळती लागली ती 2.5-2.75 वर्ष झाल्यावर सुद्धा थांबायचं नाव घेत नाहीये. आता सध्या अगदी 2 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वीचे आपण जर उदाहरणं बघितले, आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात येईल की बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख असताना आणि शिवसेना अतिशय मोठ्या फार्मात असताना त्यांचे शक्ती केंद्र जे निर्माण झाले होते, जे बालेकिल्ले ज्याला आपण म्हणू, कोकण असेल, मुंबई असेल, मराठवाडा असेल, बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंकडे जेव्हा शिवसेनेची धुरा आली तेव्हा हे बालेकिल्ले एकनाथ शिंदेंनी एक हाती ताब्यात घेतले आणि उद्धव ठाकरेंचे हे बालेकिल्ले ढासळल्याचं आपल्याला दिसत आहे. अगदी परवा कोकणामध्ये ज्या पद्धतीने ठाकरेंना सोडून एक एक अगदी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख हे जात आहेत, एवढी सगळी पडझड होत असताना जर एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याला जर वाटत नसेल की नेमके का जातात, त्याचं काहीतरी आत्मपरीक्षण करावं, नेमकं आपलं काय चुकते याचा शोध घ्यावा, हेही ज्यांना वाटत नाही असे उद्धव ठाकरे नीलमताईंच्या संदर्भात म्हणतात की अशा बेपर्वा बाईबद्दल मला प्रतिक्रिया सुद्धा मी देत नाही. मग अगदी इतरांना क पदार्थ समजायचं म्हणजे गेले ते कावळे, उडाले ते कावळे, राहिले ते मावळे, ही मनोवृत्ती जी आहे या मनोवृत्तीनं मातोश्रीचं, ठाकरेंच्या शिवसेनेचं आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
जी मुंबई महापालिकेला पालिका सातत्याने गेली 20-25 वर्ष शिवसेनेच्या, ठाकरेंच्या शिवसेनेच्या ताब्यात असते, त्या मुंबईमध्ये आज काय परिस्थिती आहे? जवळपास मुंबईमधलं 60% शिवसेनेचं संघटन त्यांच्यासोबत राहिलेलं नाही, ते त्यांना सोडून गेलेलं आहे, ते एकनाथ शिंदेकडे वळतं झाल्याचं आज आपल्याला दिसत आहे. मातोश्रीच्या संदर्भात मध्ये जे आरोप होतात सातत्याने, आता मर्सिडीजचा आरोप झाला, पण निवडणुकांच्या काळामध्ये मातोश्रीवर काहीतरी डिलिंग होते याच्या राजकीय क्षेत्रामध्ये, पत्रकारांमध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सतत चर्चा काय का सुरू असतात? जोपर्यंत एखादा नेता, एखादा आमदार असेल, विभाग प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल, मोठा नेता असेल, तो शिवसेनेत ठाकरेंच्या सोबत जेव्हा असतो तेव्हा ठाकरे किंवा मातोश्री हे आपलं दैवत कसं आहे हे अगदी शपथा घेऊन, आना भाका घेऊन सांगतो आणि तिथून निघाल्यानंतर तिथल्या सगळ्या भानगडी सांगायला सुरुवात करते. वारंवार सातत्याने उद्धव ठाकरेंचे खाजगी सचिव मिलिंद नार्वेकर, आताचे विधान परिषदचे सदस्य, हे वारंवार चर्चेत का असतात? निवडणुकांच्या काळामध्ये उमेदवाऱ्या देताना मिलिंद नार्वेकरांचंच वारंवार का नाव येतं? अर्थात या सगळ्या भानगडी मातोश्रीच्या भोवती जे कोंढाळं निर्माण झालेलं आहे, या कोंढाळ्यातले जे काही प्रमुख शिलेदार आहेत, जे स्वतःला कडवट शिवसैनिक आणि मातोश्रीचे भक्त म्हणून घेतात, या लोकांना याची कल्पना नसेल का? निश्चितच या सगळ्याची कल्पना असेल. मुळात मातोश्री संदर्भात असं एक परसेप्शन लोकांचं निर्माण झालेलं आहे की मातोश्री ही गुहा आहे, त्या गुहेमध्ये जाण्याचा रस्ता, येण्याचा रस्ता नाही, असं बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा सांगितलं जात होतं, परंतु आता ती परिस्थिती राहिलेली नाही. परंतु मातोश्री संदर्भातले कुतूहल आणि रहस्य मात्र कायम आहे. मातोश्री या बंगल्याच्या संदर्भामध्ये असं सांगितलं जातं की पूर्वी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंची भेट सहजासहजी होत नव्हती आणि तोच कित्ता जर त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे गिरवत असतील तर त्यांना पुढे संघटन दीर्घकाळ चालवायचं आहे की हे सगळं दुकान बंद करायचं आहे, हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. मातोश्री असं दरबारी पद्धतीनं आणि सरंजामशाही पद्धतीनं जर चालवली जात असेल आणि आजच्याही काळात एवढी सगळी पडझड होत असताना अगदी छोटे छोटे शिलेदार, शाखा प्रमुख हेही ठाकरेंना सोडून जात असताना जर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सर्वसामान्य लोकांना, शिवसैनिकांना 5-5 वर्ष, 10-10 वर्ष, 20-20 वर्ष ज्यांनी शिवसेनेमध्ये काम केलं, बिंबीच्या देठापर्यंत आवाज कुणाचा शिवसेनेचा अशा घोषणा दिल्या, या घोषणा देणाऱ्यांना, सामान्य सैनिकांना, शाखा प्रमुखांना जर ही महत्वाची माणसं भेटत नसतील तर ही करतात काय, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. अगदी परवाचं उदाहरण आहे, विदर्भातले शिवसेनेचे प्रवक्ते आणि शेतकरी संघटना असेल, शेती प्रश्नांचे मोठे अभ्यासक किशोर तिवारी, की ज्यांनी यवतमाळ जिल्ह्यात आदिवासी असतील किंवा शेतकरी असतील यांच्यासाठी मोठमोठे लढे उभारले आणि लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून माध्यमांसमोर शिवसेनेची बाजू मांडण्यासाठी स्वतःहून त्यांनी प्रवक्तेपद मागून घेतलं. उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रवक्तेपद दिलं. ते परवा काहीतरी एका कार्यक्रमामध्ये बोलले तर त्यांना कुठलीही विचारणा न करता क्षणात त्यांना प्रवक्ते पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. आता तेच किशोर तिवारी आता माध्यमांवर सांगत सुटतायत की मी प्रचंड खर्च करून किमान 10 वेळ मातोश्रीवर गेलो उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी, परंतु मला उद्धव ठाकरेंची भेट नाकारण्यात आली, त्यांची भेट घेऊ दिली नाही, मधलेच लोक निरोप देतात की नाही माहीत नाही. आता ज्या माणसाला संघटनेची बाजू माध्यमांसमोर अतिशय प्रभावीपणे मांडायची असते अशा प्रवक्त्याला जर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ही माणसं भेट देत नसतील तर इतर माणसांची कथा काय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल. जे किशोर तिवारींचं झालं तेच इतर सगळ्याच माणसांचं होते. ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली ती सगळी माणसं अशाच पद्धतीचे आरोप करायला लागतात आणि मग कधी मर्सिडीजचा आरोप होते, कधी कोट्यावधींच्या उमेदवाऱ्या विकण्याचा आरोप होतो, तर कधी काही आरोप होतो. मातोश्रीवर कोणते व्यवहार होतात या व्यवहाराच्या संदर्भामध्ये प्रत्यक्षात उघडपणे कोणी बोलत नसलं तरी आतापर्यंत जी वक्तव्य आलेली आहेत, अगदी म्हणजे सुरुवातीपासून शिवसेनेसोबत असणारे नारायण राणे असतील, रामदास कदम असतील, गजानन कीर्तीकर असतील, अनेक नेते की जे आता एकनाथ शिंदेसोबत आहेत, त्यांच्याशी खाजगीत आपण बोललो किंवा या 2-3 लोकांनी तर जाहीरपणे सुद्धा काही आरोप केलेले आहेत. त्यांच्या आरोपांना अर्थात उद्धव ठाकरे आणि शिवसेनेनं भीक घातली नाही हा भाग वेगळा, कारण एखाद्या प्रश्नांवर आपल्याला बोलायचं नसलं तर आम्ही अशा गोष्टीला भीकच घालत नाही हे नेहमीचं स्टेटमेंट फेकून अशी माणसं वेगळी होतात, परंतु त्यांनी मुद्दे संपत नाही. लोकांमध्ये चर्चा निर्माण होते आणि लोकांमध्ये कुतूहल निर्माण होण्यासोबतच एक संभ्रमावस्था आणि अविश्वास अशा एका संस्थेविषयी आणि अशा व्यक्तीच्या संघटनेविषयी निर्माण होते. त्या संदर्भात शिवसेना गंभीरपणे घ्यायला तयार नाही. राजकारणात अर्थात कधी काय होईल हे सांगता येत नाही. भाषेचा स्तर ज्या पद्धतीने घसरला आहे, जी भाषा या निमित्ताने घसरली आहे, परंतु त्याचं एक महत्वाचं निमित्त होतं भाषेचं संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. मराठी साहित्य संमेलनाच्या मंचाचा ज्या पद्धतीने नीलमताई गोऱ्हेंनी वापर केला आरोप करायला मातोश्रीवर, तो खरं म्हणजे करायला नाही पाहिजे. त्यांनी स्वतंत्र एखादी मुलाखत देऊन शिवसेनेच्या ज्या काही भानगडी त्यांच्या जवळ आहेत त्या सगळ्या काढण्याची त्यांना संधी आहे. आता त्या असे एका संवैधानिक पदावर बसलेल्या आहेत की त्यांचं कोणी वाकडं काही करू शकेल अशातला भाग नाही, त्या बोलू शकतात. अजूनही एकनाथ शिंदेच्या वळचणीला गेलेले अनेक नेते असे जे आहेत की ज्यांची कुमकुमी कधी कधी उसळून येते, ते अधूनमधूनच बोलत असतात की मला बोलायला लावू नका, बोललो तर ठाकरेंना देश सोडून जावं लागेल. रामदास कदमांपासून सगळी माणसं अशा पद्धतीचा उच्चार करतात, परंतु बोलत नाहीत, कारण की जे काही झाली असतील नसतील त्या पापामध्ये ही माणसं सहभागी आहेत. त्याच्यामुळे हे जेव्हा एक बोट समोरच्या व्यक्तीकडे दाखवतात तर चार बोटं यांची स्वतःकडे असतात, हे याची यांना चांगल्या पद्धतीने जाणीव आहे. अर्थात हे काही असलं तरी आजचा आपला मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे की मातोश्रीच्या गुफेमध्ये कोणती अशी रहस्य दडलेली आहेत की ज्या ज्या रहस्य जाणून घेण्यासाठी सर्वसामान्य माणूस असेल, राजकारणातला माणूस असेल, राजकीय अभ्यासक असतील, स्वतः शिवसेनेमधले, ठाकरेंच्या शिवसेनेमधले नवी जी पिढी असेल की जी पिढी आदित्य ठाकरेंकडे बघून त्या शिवसेनेत जाते, संविधानाचे रक्षक म्हणून ज्या महाराष्ट्राच्या या महाविकास आघाडीकडे बघितलं जातं आणि अशी जेव्हा प्रकरणं अतिशय सिनियर माणसं काढतात आणि असे आरोप करतात तेव्हा हा ठाकरेंकडे जाणारा ओघ जो आहे, विचार करणारा ओघ जो आहे तो विचार करायला लागतो, तो थोडासा थबकतो. आणि परवाचं किशोर तिवारींचं उदाहरण हे तर वैदर्भीयांसाठी मोठा धडा आहे की प्रामाणिकपणे कुठलीही अपेक्षा न करता शेती प्रश्नांचा अभ्यासक जर या पद्धतीने उद्धव ठाकरेंची बाजू मांडत असेल आणि त्यांनी अरविंद सावंत असतील, दोन चार माणसं असतील यांच्या संदर्भात एखादे आरोप काय केले, थोडा उल्लेख काय केला, तर त्यांना न विचारता अशा एका सिनियर माणसाची हकालपट्टी जर शिवसेनेतून होत असेल तर शिवसेनेचा प्रवास नेमका कुणीकडे चाललेला आहे हेही या निमित्ताने बघावं लागेल. शिवसेनेचं सध्याचं जे राजकारण आहे ते राजकारण कसं चुकीचं आहे आणि हिंदुत्वाचा वारसा घेऊन चालणारी शिवसेना हिंदुत्वापासून कशी दूर गेलेली आहे हे सांगण्याची एकही संधी भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार सध्या सोडायला तयार नाही. आणि संघ परिवार आणि भाजप परिवार ज्या पद्धतीने काही सापळे तयार करून मोकळ्या ठिकाणी ठेवतात त्यात शिवसेनेच्या या ठाकरेंच्या गटाचे वेगवेगळे लोक आणि ठाकरेंचा गट कसा त्यात अलगत अडगत जातो आणि मग त्याचे परिणाम निवडणुकांमध्ये काय होतात हे आपल्या सगळ्यांना समोर दिसलेलं आहे. अर्थात एखाद्या या लहान मोठ्या घटनांनी काही इतक्या वर्षाची संघटना काही त्याचं काही फार मोठं नुकसान होत नसते, परंतु नुकसानीला जेव्हा सुरुवात होते संकट असं म्हणतात की संकट जेव्हा तुमच्यावर येतात तर संकट एकटं येत नाही, ते आपल्या सगळ्या नातेवाईकांसह, सगळ्या सोयऱ्यांसह येते. आणि हे संकट सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर आलेलं आहे. परंतु तरीही त्याचं आत्मचिंतन ज्या नेत्याला करावंसं वाटत नाही त्यांचं नाव उद्धव ठाकरे आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या सेनेचं हे संबंध त्या त्या ज्या शिवसेनेला वाघ किंवा सिंह म्हटलं गेलेलं आहे एका काळात, त्याची आयाळ सुरक्षित राहो एवढीच आपण सध्या प्रार्थना करू शकतो. मित्रो, आता पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.